नमस्कार, yogroop by sanvi या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण असे 7 exercise पाहणार आहोत जे आर्म फॅटसाठी आहेत. चला तर मग पाहूया.
सुरुवातीला आपल्याला पायामध्ये अंतर ठेवायचं आहे. त्यानंतर साईडने आपल्याला अप अँड डाऊन करायचं आहे. हात वर नेताना श्वास घ्यायचा आहे आणि खाली आणताना श्वास सोडायचा आहे. त्यानंतर दुसरी exercise आहे, समोरून आपल्याला हात अप अँड डाऊन करायचा आहे. हात वर नेताना श्वास घ्यायचा आहे आणि पुन्हा हात खाली आणताना श्वास हळूहळू सोडायचा आहे. हे आपल्याला रोज 20-20चे 3 सेट मारायचे आहेत. श्वासाकडे लक्ष राहील. यानंतरचा आपला पुढील व्यायाम आहे, आपल्याला साईडला दोन्ही हात करून खांद्याच्या दिशेने आपल्याला हात बेंड करायचे आहेत. सेम श्वासाकडे लक्ष राहील. हात ओपन करताना श्वास घ्यायचा आहे, पुन्हा खांद्याच्या दिशेने आणताना श्वास सोडायचा आहे. पुन्हा तसंच आपल्याला 20-20चे 3 सेट मारायचे आहेत. यापुढे आपल्याला समोर हात ठेवून खांद्याच्या दिशेने पुन्हा तसंच आपल्याला कुठेही हात वाकवायचे नाहीत किंवा वाकडे तिकडे ठेवायचे नाहीत. समोरच आपल्याला हात ठेवून हात बेंड करायचे आहेत खांद्याच्या दिशेने. पुन्हा तसंच 20-20चे 3 सेट मारायचे आहेत. हे रोज आपण 10 दिवस जरी केलं तरी आपले हाताची जी फॅट आहे ते कमी होण्यास मदत होते. त्यानंतर हात साईडने आपल्याला या पद्धतीने वळवायचा आहे. दोन्ही हात बाजूला करायचा आहे आणि या पद्धतीने वळवायचा आहे. आपलं बाकी कुठेही अंग हलणार नाही आहे, फक्त आपल्याला हाताला वळवायचं आहे. पुन्हा तसंच 20-20चे 3 सेट मारायचे आहेत. त्यानंतर आपल्याला बाजूने आपल्याला अप अँड डाऊन करायचं आहे व पुन्हा समोरून अप अँड डाऊन करायचं आहे. म्हणजे जे आपण पहिला सुरुवातीचे 2 सेट मारले त्यामध्ये आपल्याला हे कंटिन्यू 2 सेट एकत्र करायचे आहेत. यामध्ये सुद्धा आपल्याला श्वासाकडे लक्ष द्यायचं आहे आणि सेम पुन्हा आपल्याला 20-20चे 3 सेट मारायचे आहेत. श्वासाकडे लक्ष राहील. अप अँड डाऊन साईडला आणि पुन्हा समोरून. आता यानंतरचा आपला व्यायाम आहे, आपल्याला साईडने खांद्याच्या दिशेने घेऊन पुन्हा समोरून घ्यायचं आहे. जसं आपल्या तिसऱ्या आणि चौथ्या एक्सरसाइजमध्ये आपण बघितलं त्याचप्रमाणे तिसऱ्या आणि चौथ्या exercise आपल्याला एकत्र करून या पद्धतीने exercise करायची आहे. यामध्ये सुद्धा आपल्या श्वासाकडे लक्ष राहील. पुन्हा आपल्याला तसंच 20-20चे हे 3 सेट करायचे आहेत. बाजूने व पुन्हा समोरून खांद्याच्या दिशेने आपल्याला फिरवायचं आहे.
तर आर्म फॅटचे exercise तुम्हाला कसे वाटले नक्की कळवा. धन्यवाद.